दादा, अरे गावात कधी जाणार?
हा? कधी म्हणजे गणपतीच्या आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी? मग तयारी कोण करतलो?
कोण म्हणजे यावर्षी तू जा लवकर.
काकी काकी दहा रुपये द्या ना.
तो ये. आणि माझ्या काय पोरांची शाळा नाही हा?
तुझ्या पोरांची आणि माझ्या पोरांची नाही हा.
अरे दादा, पण मांडाचा घर आपल्या, जाऊ नको लवकर.
एवढा समजताना मग जा आणि कर.
पप्पा, मी पण येणार गावी.
गप राहत, तुझी शाळा नाही हा?
जाताना जावेक पण घेऊन जावा.
गणपतीचो पाट देवचो हा, घराक रंग काढूचो हा, फुलारो बांधूचो हा मंडपेक. हा कोण करतला एवढा सगळा?
अरे मग कर, टाकताय ना तुका पैसे.
किती? पाचशे?
पाचशे रुपयात गणपती होता. गावात जा, नाक घास, मग समजा चतुर्थे काय करूचा लागता आता.
बघ, माका काय सुट्टी नाही आणि पोरांकाऊ नाही, आणि एवढाच का असात ना तर वर्सल लाव.
काय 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 वर्सल हवी तुका? वर्सल हवी, वर्सल हवी.
काय बघतास? आमची नवीन webseries आता वर्सल नावाचे दोन भावांचे, लवकरच तुमच्या भेटी devgad Entertainment ह्या युट्यूब चॅनलवर. हो.